हे निश्चितच महत्त्वाचे वृत्त आहे. आज वाशिम येथे बंजारा समाजाला ST, scheduled tribe, अनुसूचित जमाती आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी बंजारा काशी पोहरादेवी धर्मपीठ आणि सकल बंजारा समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन अर्ज देण्यात आला. प्रमुख मागणी आणि आधार. शिष्टमंडळाने हैदराबाद गॅझेट आणि CP and Berar Act, सीपीची link आणि बेरार ॲक्टनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण लागू करण्याची मागणी केली. समाजाला योग्य आरक्षण मिळावे यासाठी ही मागणी करण्यात आली आहे. शिष्टमंडळामध्ये प्रमुख उपस्थिती. या शिष्टमंडळामध्ये बंजारा समाजाचे अनेक धर्मगुरू आणि समाजबांधव उपस्थित होते. धर्मगुरू महंत सुनील महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत भक्तराज महाराज, मधुकर महाराज, केशव महाराज, धर्मराज महाराज, अजय महाराज, विक्रम जाधव महाराज, व्यंकटेश महाराज, समाज बांधव लोबीवंत जाधव, ज्ञानेश्वर राठोड, विराट महाराज, समाधान जाधव, सुनील राठोड, वामन पवार, अनुभव चव्हाण, कारंजा, करण चव्हाण आणि इतर समाज बांधव. या सर्व प्रतिनिधींनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी कार्यालयात आपली मागणी नोंदवली.
हैदराबाद गॅजेटियरनुसार आणि CP and Berar ॲक्टनुसार बंजारा समाजाला सुद्धा STमध्ये आरक्षण मिळावे या मागणीकरिता संपूर्ण राज्यामध्ये जे मोर्चे निघत आहे, त्या मोर्चाच्या आज वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोर्चा निघालेला आहे. पोहरादेवी धर्मपीठतर्फे आणि बंजारा समाजाचे धर्मगुरू या नात्याने आम्ही सर्व महंत आज माननीय जिल्हाधिकारी साहेब वाशिम यांना निवेदन दिलं की आम्हाला सुद्धा ST आरक्षणमध्ये समाविष्ट करावे. याकरिता आमची जी ही मागणी आहे, ही संविधानिक पद्धतीने असल्यामुळे आपण शासनाकडे आमचा निवेदन सुपूर्द करावं, याकरिता आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज समस्त गोर बंजारा धर्मपीठाच्या वतीनं सर्व महंतांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व समाजाच्या उपस्थितीनं आज गोर बंजारा समाजाला STचं आरक्षण देण्यात यावं, हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षणाचा लाभ मिळावा, याकरता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व महंताच्या उपस्थितीमध्ये समाज बांधवाच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना अर्ज देण्यात आला. त्यांच्या माध्यमातून शासनापर्यंत हे अर्ज पोहोचेल आणि निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये STचं आरक्षण मिळतील असे सर्वांना नम्र निवेदन.